नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या उन्हाळा चालू आहे आणि गरमी खूपच वाढली आहे, त्यामुळे आज मी कोल्ड कॉफीची रेसिपी करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कोल्ड कॉफी करण्यासाठी येथे मी 1 ग्लास दूध घेतलेले आहे. हे दूध मी गरम करून पुन्हा थंड करून घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये आपण हे पार्लेजी बिस्किट घेतलेत मी 3. ही पार्लेजी बिस्किट मी असं चुरा करून ह्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण हे छान असं भिजतील आपली दुसरी प्रोसेस होईपर्यंत. आणि ह्या पार्लेजी बिस्किटमुळे ही कॉफी छान टेस्टी लागते. येथे मी एक छोटासा बाउल घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये मी 3 चमचे पिठी साखर घालते. आणि 2 चमचे कॉफी पावडर. येथे मी ब्रू कॉफी पावडर घेतलेली आहे, तर कोणतीही तुम्ही घेतली तरी चालेल, जी तुम्ही वापरत असाल ती. 2 चमचे कॉफी पावडर आणि यामध्ये आता आपण 1 चमचा आणि अजून थोडंसं वरतून अर्धा चमचा पाणी घालूयात. थंड पाणी घेतलेलं आहे मी हे. आणि हे आता आपण बीटरच्या साहाय्याने मिक्स करणार आहोत. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या साहाय्याने केलं मिक्स तरी चालेल. आता हे आपण फिरवून घेऊया बीटरच्या मदतीने. आता हे बघा असं झालंय मिश्रण तयार. आता आपण हे जरा चमच्याने साईडने जरा व्यवस्थित एकजीव असं करूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. हे साईडचं जे आहे लागलेलं ते सगळं असं मध्ये घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करूयात. आणि पुन्हा एकदा मिक्सर ह्याने मिक्स करून घेऊयात.
हे बघा, आता हे मिश्रण छान झालेलं आहे, एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे बघा, छान ह्याला असा थिकनेस पण आलेला आहे. आता यामध्येच आपण दूध मिक्स करणार आहोत. हे बघा, आपण दूध घेतलेलं 1 ग्लास बिस्किट भिजत घातलेले त्यामध्ये, तर ते दूध आता आपण ह्या मिश्रणात ओतून घेऊयात. आता पुन्हा एकदा आपण हे बीटरने मिक्स करूया. हे बघा, आता हे छान मिक्स झालेलं आहे. अजून एकदा थोडंसं फिरवून घेऊया. हे पहा, आता छान झालेली आहे आपली कॉफी, ही आता तयार झालेली आहे.
कॉफी तर आपली आता तयार आहे. तर आता कॉफीला डेकोरेशन करण्यासाठी मी येथे आता बोर्नविटाचं चॉकलेट सिरप करणार आहे. तर त्यासाठी मी आता येथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि ते गॅसवर ठेवलेलं आहे. तर सर्वात आधी मी त्या पातेल्यामध्ये 1 चमचा पिठी साखर घालते आणि त्यानंतर मी बोर्नविटा त्याच्यामध्ये 3 चमचे बोर्नविटा पावडर घालते. हे मी 3 चमचे बोर्नविटा पावडर टाकले आता त्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं 2 चमचे दूध घालूयात. आणि ते आधी मिक्स करूया गॅस चालू करायच्या आधी असंच. अजून थोडंसं दूध घालूया, अर्धा चमचा. आणखी मी अर्धा चमचा घेते दूध. आणि आता मी गॅस पेटवणार आहे आणि हे गॅसवरच थोडं शिजवून घ्यायचं आहे गरम करून. सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली ते लागू शकतं. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही. आणि छान ह्याला असा स्मूथनेसपणा येईपर्यंत ते असं शिजवून द्यायचं आहे. असं सारखं सतत ढवळत राहायचं आहे. बघा ह्याला आता जरा थोडंसं दाटसरपणा यायला लागलं आहे. हे बघा आता हे छान झालंय व्यवस्थित, अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद करते. आता आपण हे चॉकलेट सिरप आहे ते असं ग्लासाला छान लावून घेऊया, डेकोरेशन करूया.
हे सर्वीकडून असं लावून घ्यायचं आहे चॉकलेट सिरपचं मिश्रण. आता हे मिश्रण आपलं तयार आहे बघा लावून. आणि आता आपण यामध्ये कॉफी तयार झालेली आहे आपली, ती ओतायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.